आणि आज ते वेळात वेळ काढून आपल्यासोबत सेवेमध्ये आलेले आहेत. खरं त्यांना वेळ नसतो, पण वेळात वेळ काढून आपल्यासाठी ते आलेले आहेत तिथे. तर मी त्यांना विनंती करते की त्यांनी एक दोन शब्द बोलावेत म्हणून.
श्री स्वामी समर्थ. महाराजांच्या जवळ येणं, त्यांचं नामस्मरण करणं याच्यासारखं पुण्य नाही या कलियुगामध्ये. मागच्या जन्मीचं आपलं काहीतरी पूर्वसंचित चांगलं कर्म आहे म्हणून महाराजांच्या सानिध्यात आपण आलेलो आहोत. आणि एक मोठा परिवार म्हणून जिथं जाऊ तिथं महाराजांचा परिवार नव्याने दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. आणि त्या परिवाराच्या माध्यमातून जसे जशी सेवा होत जाते त्या त्याप्रमाणे त्याची प्रचिती म्हणजे अनुभूती येते. मराठीमध्ये आपण बराच वेळा शब्द ऐकतो अनुभूती. प्रत्येक गोष्टीमध्ये मनुष्याचं मन साशंक असतं, संशय असतं. प्रत्येकजण म्हणत असतं की याला पुरावा काय, त्याला पुरावा काय. जेव्हा आपण सेवेमध्ये असतो आणि एखादं आपलं काम होत नाही तेव्हा महाराजांना आपण विनंती करतो तेव्हा ते काम होतं. त्याला मराठीमध्ये अनुभूती म्हणतात. अनुभूती म्हणजे ते स्वतःचं अस्तित्व दाखवतात. आज दुपारीच नाशिकहून मला एक फोन आला होता. ते म्हणे, साहेब मी एवढं एवढं शंकर महाराजांचं करतो, स्वामी समर्थांचं करतोय, तरी माझ्या मागं दुःख जे आहे ते काही कमी व्हायला तयार नाही, वाढतच चाललेलं आहे. मी त्याला म्हटलं की धैर्य सोडू नको, स्वामी तुझ्या पाठीशी आहेत, तुला मागच्या जन्मीचं जे काही भोगायचं आहे ते भोगावं लागते. फक्त महाराजांना प्रार्थना कर, आम्ही करू की तुझं जे दुःख जे आहे ते सहन करण्याची तुला ताकद द्यावं. आपण पाहतो इतिहास पाहिला, महाभारत पाहिलं, रामायण पाहिलं. रामाची सुद्धा स्वतःची वैयक्तिक काही चूक नसताना सुद्धा त्याला वनवासाला जावं लागलं. 14 वर्ष वनवास भोगावा लागला. दशरथाला सुद्धा दुःख भोगावं लागलं, भीष्माचार्याला सुद्धा भोगावं लागलं. बऱ्याच जणांना आपण पाहतो की मी एवढं चांगलं वागतो समाजामध्ये तरी लोक मला नावं का ठेवतात, माझ्या माघारी का बोलतात, तोंडावर का बोलतात, माझ्याच घरी चोरी काय होती, मलाच कोणतरी येऊन का मारतोय. याच्या मागं प्रत्येकामध्ये काही ना काही कारण असतं की जे आपल्याला माहिती नाही. बऱ्याच वेळा सर्वसामान्य मनुष्य सुद्धा कष्टाने रोजीरोटी कमवतो आणि अचानक रस्त्यामध्ये किंवा लोकलमध्ये किंवा STमध्ये त्याचं पाकिट किंवा दागिने निघून जातात, तळतळ वाटती. पण एक लक्षात घ्या, मागचं काहीतरी आपलं पाप आहे आणि त्या पापाचा आपल्याला झळा अजून भरलेला नाही, म्हणून ते भोग भोगावं लागतात. जेव्हा भोग भोगून पूर्ण तुमचे जातात तेव्हा तुम्ही मोक्षाकडे वाटचाल चालती, महाराजच्या सानिध्यात येतात, त्यांच्या नामस्मरण जातात आणि जास्तीत जास्त वेळ तुम्ही जेवढ्या हातून तुमची सेवा होईल तेवढी दिली म्हणजे महाराजांना ते रुजू होते. आज आपण पाहतो की समाजामध्ये सगळीकडं कलियुग असल्यामुळे दुःखाचं आणि अत्याचाराचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. याच्यातून मार्ग एकच आहे, कोणीही सुधरू शकणार नाही. माणूस भगवान श्रीकृष्णाने सुद्धा गीतेमध्ये अर्जुनाला उपदेश करताना सांगितलंय, एक प्रकारचा ॲश्युरन्स दिला, इंग्लिशमध्ये ॲश्युरन्स म्हणतात, मराठीमध्ये खात्री दिलेली आहे, शाश्वती दिलेली आहे की जो जो मला जसा जसा भजेल तसा तसा मी त्याला पावेल. तुम्ही किती त्याचं भजता म्हणजे सेवा करता त्याच्यावर अवलंबून आहे. तुम्ही जेवढी सेवा करताल तेवढे महाराज तुम्हाला भरभरून देतील. प्रत्येकाचं जर आयुष्य जर पाहिलं तर आपण पाहतो की मनुष्य जन्मच हा शापित आहे, पूर्णत्वाला नाहीये. मागच्या जन्मीचं काहीतरी आपलं पुण्य आहे म्हणून मानवी योनीमध्ये आपण आज आलेलो आहे. आणि मानवी योनीचं जर प्रथम ध्येय, एम इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात, काय असेल तो मोक्ष. बाकी सगळं आपण म्हणतो, साधू संतांनी सुद्धा सांगितलं की संसार असा रे, किती तुम्ही घरं दारं लग्न मुलं मुलगी सगळे नातेवाईक काते गोते जरी असले तरी शेवटी आपल्याला पाहतो की मराठीमध्ये एक म्हण आहे, शेवटी अध्यात्मिक क्षेत्रात सुद्धा ज्याला त्याला स्वतःच्या पाऊल वाटेने पुढं जावं लागतं. मुलाचं देवाचं काय जे सेवा केली असेल ती वडिलांना कामाला येणार नाही, पतीची पत्नीला येणार नाही, पत्नीची पतीला येणार नाही. सहकार्य होईल तो भाग वेगळा, पण पुण्याचा वाटा ज्याचा त्याच्या बरोबरच जातो, हे लक्षात घ्या. तिथं सुद्धा परमेश्वराने हे नाही केलं की पतीने केलं म्हणून सेवा पतीला दिली, पत्नीला फळ द्या, नाही. सहकार्याचं त्याला तो ज्याला म्हणतात ना चांगल्या संगती राहायला ते बेनिफिट मिळतात, आपल्याला फायदा होतात. जसं चांगल्या विचारांच्या माणसाचा जवळपास गेला तर आपल्या विचारामध्ये सुद्धा बदल होतो. म्हणून इंग्लिशमध्ये म्हणतात की मॅन नोन बाय कंपनी. तुमची जशी कंपनी असेल तसं तुम्हाला ओळख जातात. स्वामींच्या सानिध्यामध्ये आपण गेलं तर लोक आपल्याला चांगल्या प्रकारे ओळखतात. आणि एक गोष्ट सांगण्यासारखी आहे, कितीही जरी प्रसंग आला सत्याची बाजू सोडू नये. आता बारीक सारीक गोष्टीमध्ये आपण पाहतो संसारी माणसं खोटं बोलणं, घरात असताना सुद्धा नाही येत, पैसे खिशात असले तरी एखादं देणं असेल तर नाहीये माझं, मला देता येत नाही, या बारीक सारीक गोष्टीतून लांब राहावं. म्हणजे तुमची पर्सनॅलिटी डेव्हलप होईल, व्यक्तिमत्व डेव्हलप होईल, लोक तुमचा आदर करतील समाजामध्ये.
आपण पाहतो की येताना या पृथ्वी तलावर प्लॅनेटवर इंग्लिश म्हणतात, आपण काही घेऊन आलेलो नाही, जाताना सुद्धा काही घेऊन जाणार नाही, सगळं जागेवर राहणार आहे. येणार फक्त आपल्याबरोबर आपलं कर्म आणि आपल्या कर्मामुळे महाराज जे आपल्याला काय पुढे जी गती देतील, मोक्ष देतील, तीच आपली खरी जीवनाची वाटचाल आहे. याला सुद्धा आपण पाहतो की फार मोठं धैर्य लागतं, मानसिक स्वस्थता लागते, माइंड स्ट्रॉंग लागतं. आणि त्याच्यासाठी एकच एक सेवा करत बसाय, बस सेवा तुम्ही करत जा, तुमचा अहमपणा, मीपणा, मोठेपणा सगळ्या गर्व होता. वेळ आली तर हातात झाडू घेऊन सुद्धा सगळं काम करायची मनाची तयारी पाहिजे. आता आमच्यासारख्या एवढ्या याच्यावर असून सुद्धा मी अमळनेरला डिस्ट्रिक्ट जज असताना सुद्धा जवळजवळ 15-16 तास स्वच्छता अभियान नाना महाराज धर्माधिकाऱ्यांचं राबवलेलं होतं. प्रत्येक ठिकाणी जिथे जाऊ तिथं हातात झाडू घेऊन कोट साफ केलेले आहे. वेगवेगळ्या प्रोग्रामला सुद्धा स्वतःहून अगदी सगळं सेवा दिलेली आहे. आपण पाहतो की सेवा दिल्याने माणसाचा अहमपणा कमी होतो आणि अहमपणा गेले की तुम्हाला स्थिरतत्व, मानसिक शांती मिळते. आणि महाराजांच्या सेवेमध्ये तुम्हाला सांगतो, जे मिळायचं ते मिळणारच, त्याची काही काळजी करू नका. प्रारब्ध तुमचे जे लिहिलेलं आहे, आपण म्हणतो मराठीमध्ये सटवाईनी, ते तुम्हाला मिळणार आहे, कुठं जाणार नाही. पण जे चांगल्या पद्धतीने तुम्ही जर अजून त्याच्यात जर कर्माचे जर उपासना केली, महाराजांची सेवा केली, तर त्याच्यात तुम्हाला सांगतो दुधात जशी साखर असते, गोड असते, तसं संसारामध्ये सुद्धा दुःख येतात, नाही असं नाही, पण त्याच्यात त्या दुःखाचं सुद्धा एक तुम्हाला बघायचं वेदना जरी असल्या तर त्यातून एक वेगळं समाधान आणि एक प्रकारचा आपण म्हणतात ना आत्मिक आनंद मिळतो, तो तुम्ही जीवनामध्ये प्रत्येकाने घ्यावे. आता लहान मुलांना सुद्धा प्रत्येक घरी घरी पहा, बारीक सारीक गोष्टी आता सोशल तर सगळे एकही प्रॉब्लेम आमच्या नजरेत सुटत नाही. मोबाईलचं याचा त्याचा वाचन संस्कृती जागा. आता सुद्धा नगरला मॅडम सुद्धा तिथं आल्या होत्या की तिथे आमचे जे कोठारे राजाभाऊ आहे त्यांनी शंकर महाराजांचं लहान मुलांना सुद्धा संस्कार व्हावं म्हणून चित्ररूप असं पुस्तक निर्माण केलेलं आहे. मॅडमकडे आलं असेल, माझ्याकडे आहे ते, मी जाऊन त्याच्या कॉपी सुद्धा इथं मागून घ्यावं जास्तीत जास्त. आणि या तुमच्या दरबारावर सुद्धा त्या प्रसाद म्हणून द्यायला काहीच हरकत नाही. आमच्यासारखे सुद्धा योग्य ते सहकार्य तुम्हाला सगळं काही देईल, त्याच्याबद्दल प्रश्नच येणार नाही. तर त्याच्यातून संस्कृती जपली पाहिजे, संस्कार केलं पाहिजे. आणि संस्कार केला तर संस्कृती जपते, संस्कृतीचा धर्म बदलतो. धर्म जर आपला व्यवस्थित राहिला तर देशाचं कल्याण होतं आणि देशाचं कल्याण झालं तर संपूर्ण मानव जातीवर सुद्धा एक प्रकारचा विचार होतो. आज आध्यात्मिक क्षेत्रामध्ये वर्ल्डमध्ये भारत एक नंबर आहे, पण आपणच आपलं जे आपल्याकडे जे गुण आहेत ते विसरत चाललोय आणि वेगवेगळ्या बारीक सारीक गोष्टीमध्ये तुझं माझं करत चाललंय. फार मोठा आध्यात्मिक ठेवा आपल्याकडे आहे. आपला इतिहास जर पाहिला तर मुलांना सुद्धा इतिहास माहिती आहे, जे मोठे आहेत त्यांना सुद्धा इतिहास माहिती आहे. त्या इतिहासाचा पुढच्या पिढीला आपण दिलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी जसं आपण म्हणतो समाजसेवा झटलं पाहिजे की माझं योगदान कुठे आहे.
जसं आपण पाहतो की त्या परमेश्वराच्या शक्तीच्या जवळ गेला तर त्या परमेश्वराला आपण म्हणतो, अरे परमेश्वरा तुला वाटला तर हा माझा देह नदी नाल्यामध्ये बुडवला तरी मला त्याची फिकीर नाही, आणि गादी लोळ्यावर जरी आयुष्याला जरी लोळलं तरी त्या देहाची सुद्धा मला पर्वा नाहीये. एवढं तुमचं सेवा पाहिजे मनापासून, तरच महाराज तुम्हाला देतील. तुम्ही म्हणता की वरवर करते, कोणासाठी तरी देखावासाठी करते, कोणाला काहीतरी द्यायचं म्हणून करते, शोबाजी करायची. सध्या पाहता आध्यात्मिक क्षेत्रात सुद्धा आम्ही खूप खूप चांगले चांगले लोक जवळ जवळून पाहिलेत, पण पाय धरणारे माणसं आता राहिलेले नाहीयेत या पृथ्वीतलावर. एकच सांगेल, पुष्कळ महाराजांच्या सेवेमध्ये आहे, पण मनापासून पाया पडावं किंवा पाय धरावं असं शक्यच नाहीये. म्हणजे माझ्यासारख्या तरी दिसत नाही, पण तिथं मग मॅनर्स इटिकेट्स म्हणून मग आपण हे झुकतो, पण मनापासून आता फक्त महाराज म्हणजे महाराज एवढं बोलून मी माझे दोन शब्द करतो. मॅडमने सुद्धा मला आग्रहाने बोलवलं आणि योग असा की माझा सुद्धा आजच 336वं स्वामी चरित्र सारामृतांचं पारायण झालेलं आहे. आणि दुसरं म्हणजे महाराजांची जी पत्रिका केली जन्मपत्रिका, ते नगरचे नाना नगरकर म्हणजे रेखी गुरुजी त्यांच्या घरात माझी 2 नंबरची बहीण दिलेली, एवढं महाराजांचं माझं जवळ आहे. शंकर महाराज सुद्धा माझे दोस्त आहेत केळकर काका, ते फर्स्ट फ्लोअरला बसतात धनकवडीला, संपूर्ण धनकवडीचं कंट्रोलिंग ते करतात केळकर काका. ते माझे चांगले दोस्त आहेत, माझ्या गावचे आहेत, अहमदनगरचे, फॉरेनला जाऊन आले, एवढे शिकलेले आहेत तेवढे पहा म्हणजे महाराजांनी मला इथं जवळ आणून बसले. म्हणजे फॉरेनला गेलेलो पण इथं आलो येऊन बसलो आणि एवढा शिकलो असतो. ते शंकर महाराज तिथेच सेवा करतात. माझे सुद्धा जवळजवळ शंकर महाराज 109 पारायण झाले. आता या शनिवारी शंकर महाराजांचा प्रगट दिन आहे, त्यावेळी सुद्धा माझा पारायण होईल 110 शंकर गीतेचं. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला सांगतो की माझे पारायण झाले, त्यांनी स्वामीचरित्र सारामृत सुद्धा 101 पोथ्या प्रसाद म्हणून दिलेल्या आहेत. अगदी शंकर महाराज सुद्धा 101 पोथ्या प्रसाद म्हणून दिलेल्या शंकर गीतेच्या. आणि स्वामी समर्थांचे जवळजवळ 50 सिल्वरचे चांदीचे प्युअर 5 ग्रॅमचे मी कॉईन तयार केले, ते प्रसाद म्हणून सुद्धा बऱ्याच जणांना दिले की जिथे जे खरे सेवेकरी आहेत त्यांना. स्वामी समर्थांनी सुद्धा चांदीची मूर्ती करून घेतली त्यांनी माझ्याकडून, शंकर महाराज सुद्धा त्यांनी चांदीची मूर्ती करून घेतली, बालाजी सुद्धा चांदीची बंगाली कारागीर भेटले त्यांनी करून दिली, साईचे शिर्डीचे साईबाबा सुद्धा चांदीची मूर्ती करून घेतली. त्या महाराजांच्या सानिध्यामुळे महाराजांनी मनापेक्षा म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त भरभरून दिले आणि सेवा करून घेतात. तुमच्या सगळ्यांच्या या आजच्या या दरबारामध्ये मला येण्याचं जे एक प्रकारचे म्हणतात भाग्य लागलंय त्याबद्दल मी महाराजांकडेच म्हणतो की महाराजांनी बुद्धी दिली. एवढं बोलून मी माझं 2 मिनिटे करतो.
आज दिंडोरीला सुद्धा मोरे दादांच्या इथे मोठे
एक एक तास माझ्या गप्पा त्यांच्या होतात. एकदा तर एक तास बोलत होतो, 7 मोबाईल फोन आले, त्यांनी एकही फोन घेतला नाही. आणि शेवटी जाताना माझ्या हातावर महादेवाची पिंड ठेवली, ती माझ्याकडे आहे. अमळनेरला मी पारायण केलं, अमळनेरच्या बंगल्यामध्ये औदुंबराचं झाड होतं, पारायण केलं मी तिथं औदुंबराच्या झाडाखाली. मी बंगल्यामध्ये वॉशरूममध्ये मी घ्यायला गेलो ते इतका बंगला स्वच्छ टापटीप, कुठं किडा मुंगी नाही. आणि आपलं वॉशरूमला गेलो तर खिडकीमध्ये मला पूर्ण नागाची कात अगदी महाराजांनी दर्शन दिलं ना, तोंडापासून तर शेपटी पण अजूनही ती नागाची कात माझ्याकडे आहे.
क्या बात आहे
जवळजवळ आता 8-9 वर्ष झाली. महाराजांचे खूप चमत्कार आहेत. एकदा तर मी धनकवडीला शंकर महाराजांच्या मठात बसलो तर जप चालला होता, जप झाला, मोबाईल सायलेंटवर होता आणि टुंग असा नुसता आवाज आला. आवाज आला तर म्हणलं काहीतरी विशेष नुसतं जप झाल्यानंतर मी सहज पाहिलं तर महारेराचा मला इंटरव्ह्यू कॉल होता. बुधवार मंगळवारचा दिवस होता, बुधवारचा इंटरव्ह्यू होता. इंटरव्ह्यू झाला आणि लगेच गुरुवारी मला जॉईन व्हायला सांगितलं महारेरा. 3 वर्ष बिल्डर लॉबीचंही मी पाहिलेले, जवळजवळ 32,000 बिल्डर लॉबी कंट्रोल केली महाराष्ट्रात. आणि सध्या आता बॉम्बे हायकोर्टला चीफ जस्टिसनी आर्बिट्रेशन पॅनल म्हणजे लवादा पॅनलवर मला टाकलं. तर महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जवळजवळ गोंदियाला होतो, सगळे नक्षलाईट हँडल केले. बॉम्बेमध्ये 92च्या 300च्या वर राईट केसेस मी काढले, सगळ्या प्रकारचे पर्सेंट हँडल केले आहेत महाराजांच्या त्या कृपेमुळे.
साहेब.
श्री स्वामी समर्थ.
आज स्वामी सदनमध्ये तुम्ही पहिल्यांदा आलात, मला इथला अनुभव तुम्ही सांगू शकाल तुमच्या मुखात?
इथला अनुभव एकच सांगेन, महाराज सगळ्यांकडे पाहत आहेत.
वा.
जे जाणवलंय त्यांच्या नजरेतून पहा तुम्ही, कोणी सुटका नाही कोणाचीही आणि प्रत्येकावर त्यांची कृपा दृष्टी आहे. हे सगळ्यात मोठं मला जाणवलंय की जे कुठेही सहजासहजी सापडणार नाही पाहायला. आणि इथे एक नॅचरल प्रकार ज्याला क्लायमॅक्स म्हणतात ना, नॅचरल आपण म्हणतो निसर्गाच्या सानिध्यात इथं ते मिळतंय. आणि संपूर्ण जर पाहिलं वातावरण तर आज गुरुवारी माझं पारायण झालं, पण माझ्या तोंडातून महाराज बोलून घेतात, तुमचा हा दरबार कुठेतरी मोठ्या जागेत हलणार आहे, तिथे जाणार आहे. कितीही तुम्ही प्रयत्न केला की नाही आम्हाला या बारक्याच्याच राहू द्या, नाही कोणीतरी येणार, महाराज पाठवणार तुम्हाला इथून घेऊन मोठ्या प्रमाणात जाऊन तिथे एवढी गर्दी अलर्ट होणार आहे, हेच वातावरण तिथे जाणार आहे. डुप्लिकेट कॉपी ज्याला म्हणतात, इथून पेस्ट आपण करतो तसंच जाणार आहे. आणि तुम्हाला नायला किती आपण म्हणतो मोह माया बंधनात मनुष्य अडकतो, पण कोणतरी असा एखादा भेटणार तो म्हणून या जागेत सुरू करा, माझं पूर्ण तुम्हाला पाठबळ आहे, किंवा ही माझी जागा तुम्हाला दिली, तुम्ही इथं सुरू करा, दरबार भरा. आणि तो तसा दरबार भरेल असं माझं मन मला आज तरी सांगतंय. आणि त्या दृष्टीने महाराज कोणाला तुम्ही पाठवतील किंवा त्या दृष्टीने तुमचे प्रयत्न सुद्धा होतील. आणि तुम्हाला वाटेल पब्लिक आले नाही, जे धार्मिक आहेत तेच येतील, बाकीचे पावलं त्या जागेकडं वळणार नाही, महाराजांच्या जवळ सुद्धा यायची ती हिंमत नाही अशा लोकांची. एवढं मी सांगतो. श्री स्वामी समर्थ.